नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. यावर्षी अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत झालेले आहे. प्रामुख्याने शेतीचे फार मोठे नुकसान झालेले आहे, तर अनेक कुटुंबियांना देखील याची बाधा पोहोचलेली आहे. अशा पीडित लोकांच्या मदतीसाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे, तर काही सामाजिक संघटनांनी देखील पुढाकार घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ यवतमाळ जिल्ह्याचा विशेष उल्लेख करता येईल. या संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री मदत निधीकरता 51 हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. हा धनादेश निवासी उपविभागीय दंडाधिकारी अनिरुद्ध बक्षी यांना प्रदान करण्यात आला. तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांच्या माध्यमातून हा धनादेश प्रदान करण्यात आलेला आहे. यावेळेस ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी किशोर पाठक, अनिल बापट, संजय त्रिवेदी, माजी प्राचार्य राममनोहर मिश्रा, संजीव जोशी, कीर्ती तिवारी, रविशंकर मिश्रा, शंतनू जोशी, वीरेंद्र चौबे, प्रसाद नायगावकर, वेदांग जोशी, राम साकळे, परीक्षित शर्मा आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. अशाच विविध घडामोडीसाठी आमचा चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.